नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. फोंडाघाट चेकपोस्टवर केलेल्या कारवाईत कारमध्ये अडतीस लाख सदुसष्ट हजार रुपये रोख रक्कम आढळून आली. ही कारवाई kankavli पोलीस निरीक्षक समशेर तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. दुचाकीनं भरधाव वेगानं जाताना समोरून आलेल्या एसटी बसला धडक दिल्यानं दुचाकीस्वार जागीच ठार झाला. हा अपघात गुरुवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास malvan हडी येथे घडला. जिल्ह्यात चार मंत्री असताना सुद्धा लोकसभा निवडणुकीत मतदान होण्यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना लोकांवर दबाव टाकण्याची वेळ आली. यातच त्यांचा पराभव असा टोला आमदार वैभव नाईक यांनी लगावला. मळेवाड नदीपात्रात मगरीचं वास्तव्य, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण, वनविभागानं त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी. गेल्या अनेक दिवसांपासून दडी मारलेल्या मुसळधार पावसाला काल सुरुवात झाली. त्यामुळे बळीराजा सुखावला असून शेतीच्या कामांना वेग आलाय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.